तुमचं हे पॅन कार्ड आता काही कामाचं नाहीये, कारण लवकरच ते बंद होणार आहे आणि त्याची जागा घेणार आहे पॅन टू पॉईंट झिरो. आता नेमका हा प्रकार काय आहे? पॅन कार्ड बदलणार म्हणजे त्याच्यावरचा नंबरही बदलणार का? मग त्याची प्रोसेस काय असेल आणि किती पैसे लागतील, हे सगळे प्रश्न तुम्हाला पडले असतील. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भारत सरकारनं जुन्या पॅन कार्डच्या बदल्यात पॅन टू पॉईंट झिरो या नवीन आवृत्तीला मंजुरी दिली आहे. म्हणजेच जुनं पॅन कार्ड हे क्यू आर कोडवाल्या नव्या पॅन कार्डमध्ये अपग्रेड होणार आहे. त्यामुळे देशातील अठ्ठ्याहत्तर कोटी लोकांना आता त्यांचे पॅन कार्ड बदलावे लागणार आहे. म्हणजे काय, सगळ्यांना पॅन कार्ड बदलायची काही गरज नाही, ठराविक लोकांनाच पॅन कार्ड बदलावं लागणार आहे, म्हणजेच करदात्यांना. या बदलाचा मुख्य उद्देश हा करदात्यांच्या काही गोष्टी सोप्या करणं आहे, जे कॉमन बिझनेस आयडेंटिफायर म्हणून ओळखलं जाईल. या पॅन कार्डचा नवीन व्हर्जन नव्या फीचर्सनी सुसज्ज असेल, पण महत्त्वाचं म्हणजे जो तुमचा आता पॅन नंबर आहे तोच राहील, पण या कार्डवर एक क्यू आर कोड दिला जाईल, ज्यामध्ये तुमची सर्व माहिती असेल. त्याचा वापर करून आयकर भरणं किंवा कंपनी रजिस्टर करणं किंवा बँक खाता उघडणं सोपं होणार आहे. आता हे बनवायचं कुठं? तर पॅन कार्डच्या अपग्रेड व्हर्जनसाठी आपल्याला काहीही करण्याची गरज नाही. ना तुम्हाला कुठे अर्ज करायची गरज आहे, ना कोणते पैसे खर्च करण्याची गरज आहे. देशातील ज्या अठ्ठ्याहत्तर कोटी लोकांना पॅन कार्ड जारी करण्यात आला आहे त्यांना विभागाकडून नवीन पॅन कार्ड थेट तुमच्या पत्त्यावरती पाठवण्याची सोय करण्यात आली आहे. आणि जोपर्यंत नवीन कार्ड तुमच्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची सर्व कामं जुन्या पॅन कार्डच्या माध्यमातून करता येणार आहे. या पॅन कार्डचं तंत्रज्ञान पूर्णपणे अपग्रेड केलं जाईल, जेणेकरून त्याचा वापर करणं सोपं होईल. सर्व प्रकारच्या व्यावसायिकांची ओळख आणि रजिस्ट्रेशन सोपं करण्यासाठी त्यात काही खास फीचर्स देखील ॲड केले आहेत. पॅन कार्डशी संबंधित सर्व सर्व्हिसेससाठी एकच प्लॅटफॉर्म तयार केलं जाईल, जो युजर्सला अनुभव सुधारेल. महत्त्वाचं म्हणजे वापरकर्त्यांचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी नवीन पॅन कार्डमध्ये सेफ्टी फीचर्स देखील ॲड केलेत, जेणेकरून फसवणुकीसारख्या घटनांवरती नियंत्रण ठेवता येईल. नवीन पॅन कार्डमुळे डेटा कनेक्टिव्हिटी अधिक चांगली होईल, कर विवरणपत्र भरणं आणि आर्थिक व्यवहार जलद होतील. बनावट पॅन कार्ड आणि फसवणुकीला आळा बसेल. भविष्यात तुमचं पॅन कार्ड सर्व प्रकारच्या वित्तीय सेवांसाठी युनिव्हर्सल I D म्हणून काम करेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.